तर नमस्कार मित्रांनो, मी चिपळूणचा सोन्या तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज आपण चाललो आहोत मार्गताम्हाण्यात. आपल्या एका मार्गताम्हाण्याची देवी आहे. सो त्या देवीला आज डायमंड वर्क करायसाठी आपण चाललो आहे. तर आपण मी आणि रोहन चाललो आहे आता मार्गताम्हाण्यात. तर जाऊया मार्गताम्हाण्यात. त्याच्या आधी तुम्हाला आम्ही आमचा किल्ला सेटअप दाखवतो. सेटअप म्हणजे एक ज्वेलरी, ही ज्वेलरी घरात तयार केली, सो ती दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला मी आता ज्वेलरी दाखवतो. हो, ही बघा, ही ज्वेलरी ही आपण रात्री साडेतीन वाजेपर्यंत सकाळी बनवले. आणि आता आपण जाऊया मार्गताम्हाण्यात. चला तर.
तर मित्रांनो, हे पॅच आपण साडेतीन वाजेपर्यंत सकाळी बनवत होतो, म्हणजे डायमंडचे हार, वरती मुकुटला लागणारे पॅच. सो हे आपण रात्री बनवत होतो.
तर मित्रांनो, आता आपण मार्गताम्हाण्यात जायला निघालोय. अं, भेटूया.
तर मित्रांनो, आता आपण फायनली लोकेशनवर पोचलो आहे, म्हणजे मार्गताम्हाण्यातील इथं वाडीत आलो आहे. सो इथे देवीचं काम चालू आहे अजून थोडं नॉर्मल, त्यानंतर आपण डायमंड वर्कला सुरुवात करू. सो आता आपण तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो तिकडे, चला.
तर मित्रांनो, आता आपल्या देवीचं डायमंड वर्क करून पूर्ण झालं आहे. सो आपण दहा वाजता आलो होतो आणि आता पावणे दोन झाले, म्हणजे जवळजवळ हा अकरा बारा चार तास आपण डायमंड वर्क केलं. सो देवीचं तुम्हाला फायनल लुक दाखवतो.
तर मित्रांनो, आपल्या म्हणजे आपण मार्गताम्हाण्यात ज्या कामासाठी आलो होतो ती म्हणजे आपल्या देवीची मूर्ती सजवून झाली, तिचं फायनल लुक. आणि आपण ज्यांच्या गावाला आलोय, त्यांचं मंडळ आहे, सो ते काका आपल्यासोबत आहेत. काका, तुमच्या मंडळाचं नाव कसं?
पद्मावती नवतरुण मंडळ मार्गताम्हाणे.
सो हा मंडळ किती वर्षांनी?
दहा वर्ष कंप्लीट झाली.
तर असे दहा वर्षाचं हे मंडळ आहे आणि खूप छान मूर्ती आहे यांची.
एक नंबर.
तर मित्रांनो, आता आपल्या देवीचं पूर्ण डायमंड वर्क करून झालं आहे. सो आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघूया, चला. तर मित्रांनो, आता आपण मार्गताम्हाण्याहून घरी आलो आहे. सो आपल्या देवीचं डायमंड वर्क खूप छान झालं, त्या लोकांना सुद्धा आवडलं. सो तर खूप छान झाला प्रवास आणि मजा आली. सो आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.